साहेब, थोडंसं इकडे पुढे. साहेब, थोडंसं पुढे.
कुठे दाखल झालं?
साहेब, नंदुरबारच्या सभेच्या दरम्यान मोदींनी अ, जे काही विधान केलं ते तुम्ही ऐकलं असेल, काय नेमकी शिवसेनेची त्यावर प्रतिक्रिया?
एक लक्षात घ्या, narendra modi यांची प्रकृती एकंदरीत बिघडलेली दिसते. मोदी यांची प्रकृती बरी नसावी, शरीराची आणि मनाची. maharashtra त येऊन दोन दिवसापूर्वी ते उद्धव ठाकरे साहेबांना नकली संतान म्हणतात, शरद पवारजींना आणखीन काही म्हणतात आणि अचानक दुसऱ्या दिवशी झोपेतून उठतात आणि ऑफर देतात आमच्याकडे या म्हणून. हे त्यांच्या पराभूत मानसिकतेचं लक्षण आहे. narendra modi चार जून नंतर प्रधानमंत्री राहत नाही. narendra modi आणि त्यांच्या पक्षाचा दारुण पराभव होतो आहे याची त्यांना आता खात्री पटते आहे, म्हणून ते अशा प्रकारच्या भ्रामक कल्पनांना जन्म देत आहेत. बाकी काही नाही, त्यांची ऑफर वगैरे काही नाही, त्याला ऑफर म्हणत नाहीत. त्याला एका भीतीतून व्यक्त केलेल्या या भावना आहेत. पुढे बोला.
भाजपच्या कॅम्प कॅम्पेन किटमध्ये सोन्याचे बिस्किट असल्याचा आरोप केला जातोय. त्या संदर्भातला एक व्हिडिओ तो वर्षा गायकवाडांकडून ट्विट केला गेला.
त्यांच्याकडे माहिती आहे, त्यांनी जर त्या प्रकारची माहिती लोकांसमोर आणली असेल तर निवडणूक आयोगानं त्याची गंभीर दखल घेतली पाहिजे. तुम्ही पैसे वाटा किंवा सोन्याची बिस्किटं वाटा, तुम्हाला मतं काय मिळणार नाहीये. मोदी चार जून नंतर भूतपूर्व पंतप्रधान.
साहेब, कांद्याचा मुद्दा कांद्याचा मुद्दा चर्चेला आलाय.
राऊतसाहेब राऊतसाहेब अं, मोदींनी जी मोदींनी जी ऑफर दिली तर त्यांना अशी काही भीती आहे का की ते फिगर म्हणतात चारशे के पार, ते गाठू शकत नाही म्हणून शरद पवारांना?
मोदी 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 दोनशे पारही करत नाहीत. मोदी दोनशे पारही करत नाहीत, लक्षात घ्या. मोदींचा सगळा खेळ ऑल आउट एकशे पंच्याहत्तर ते एकशे ऐंशी. त्याच्यामुळे उद्या कोणाच्या कुबड्या लागल्या, टेकू लागले, गरज लागली तर ते सगळे यांची जुळवाजुळव सुरू आहे. पण मी पुन्हा पुन्हा सांगतो, मोदी चार जून नंतर होतील भूतपूर्व पंतप्रधान.
साहेब, हेमंत करकरेच्या शरीरात जी गोळी होती ती
जुना झाला विषय, जुना झाला
साहेब,
नाही, त्यांच्यावर गुन्हा दाखल
विषय.
कांद्याचा कांद्याचा कांद्याच्या संदर्भामधलं
झालाय. दोन मिनिट किरण साहेब, त्यांच्यावर गुन्हा दाखल झालाय नागपूरमध्ये. आता विजय वडेट्टीवार आता गुन्हा दाखल झाला.
कोणावर होऊ द्या, होऊ द्या.
कांद्याच्या संदर्भातला मुद्दा आहे. कांद्याच्या संदर्भामध्ये कांदा निर्यात बंदी उठवली, मात्र परिस्थिती जर बघितली तर अजूनही शेतकरी नाराज आहे.
बघा, मोदी सरकार हे फसवणूक करणारं सरकार आहे.
कांद्याचा निर्यात बंदी उठवायचा जो का खेळ केला तो गुजरातचे व्यापारी, गुजरातचे ठेकेदार, गुजरातचे कांदा उत्पादक यांच्या सोयीसाठी केला. गुजरातमध्ये त्यांना निवडणुका जिंकता याव्या यासाठी त्यांनी केलेला सगळा खेळ आहे. त्यांना महाराष्ट्रातल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांची अजिबात चिंता नाही. या देशातला कांदा उत्पादक, दूध उत्पादक मेला काय, जगला काय, फक्त गुजरातचा व्यापारी, गुजरातचा शेतकरी जगावा हीच मोदींची इच्छा आहे. मोदी हे गुजरातचे प्रधानमंत्री आहेत, देशाचे नाही.
साहेब, यालाच लागून एक प्रश्न आहे. पाकिस्तानने तीनशे पंचवीस मेट्रिक डॉलर प्रमाणे निर्यात मूल्य ठेवलेलं आहे, मात्र भारताचं जर बघितलं तर पाचशे पन्नास डॉलर आहे. मोठी तफावत आहे. पाकिस्तानची चांदी होते, मात्र भारताच्या कांद्याला मागणी नाही.
मोदी हे मोदी हे पाकिस्तानचे एजंट आहेत.
यावर तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये लिहा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.